हैदराबाद शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका पतीने आपल्या 5 महिन्याच्या गर्भवती पत्नीची अमानुषपणे हत्या केली. यानंतर त्याने तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिच्या शरीराचे तुकडे केले आणि त्यातील 3 तुकडे नदीत टाकून दिले. ही घटना उघड झाल्यानंतर हैदराबादमध्ये एकच खळबळ उडाली. संबंधित घटना ही 23 ऑगस्टला संध्याकाळी 4:30 वाजेच्या सुमारास घडली. महेंद्र रेड्डी असे आरोपी पतीचं नाव आहे. तो एक टॅक्सी कंपनीत ड्रायव्हर म्हणून नोकरी करतो. हे दोघे विकाराबाद जिल्ह्याचे रहिवासी आहेत. त्यांनी जानेवारी 2024मध्ये आर्य समाजात प्रेमविवाह केला. त्यानंतर ते हैदराबाद येथे भाड्याच्या खोलीत राहू लागले होते. पण लग्नानंतर काहीच दिवसात त्यांच्यात भांडणं सुरू झाली होती. त्यानंतर 2025मध्ये आरोपीची पत्नी गर्भवती झाली. तिने वैद्यकीय तपासणीसाठी विकाराबाद आपल्या माहेरी जाण्याचे ठरवून तिथेच राहण्याचा निर्णय घेतला. पण आरोपी पतीला हे मान्य नव्हते. यावरून त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. या भांडणातूनच रागाच्या भरात आरोपीने पत्नीची गळा दाबून हत्या केली. तसेच मृतदेहाचे तुकडे करून शिर, हात आणि पाय कापून नदीत फेकले. तर हात, पाय आणि शिरशिवाय नसलेला मृतदेह त्याने घरात ठेवला होता.
त्याने मृतदेहाच्या तुकड्यांना प्लास्टिकच्या कव्हरने वेगवेगळे पॅक करून त्यांना फेकण्यासाठी तो वेगवेगळ्या नदीच्या दिशेला गेला होता. यानंतर आरोपीने आपल्या बहिणीला आपली पत्नी हरवल्याचे सांगितले. पण तिला संशय आला. तिने हे प्रकरण पोलिसात दिले. यानंतर पोलिसांनी चौकशी करून आरोपी पतीला अटक केली आहे.